मित्रांनो, आपल्या चॅनलवरतील गणपती बाप्पाची सिरीज चालू करायचा विचार चालला आहे, म्हणजेच एपिसोड वाईज. हे एपिसोड आपले दरवर्षी कंटिन्यू राहणार, म्हणजे बाप्पा आले ना की हे एपिसोड कंटिन्यू राहणार. तर त्याआधी 2023 मधले काही सुंदर अशा आठवणी बाप्पासोबतच्या आणि मित्रमंडळींना दाखवलेला सरप्राईज आणि माझ्या आयुष्यातील घडलेली एक मोठी अचिव्हमेंट ती पाहूया.
म्हणलं तर सध्या आम्ही चाललो त्याच्या घरी पाया पडायला बांद्राला.
हो.
बाप्पा का बुलावा आया है पैर पड़ने के लिए डायरेक्ट.
ये
बांद्रा जैसी लगे
अपने भाई के घर पे बाद में 2 दिन बाद जाऊंगा.
जा रहे हैं चरण स्पर्श करने.
वाला चाहिए.
भाई, हेलमेट is क्या बोलते हो, इम्पोर्टेंट.
यहाँ से RS 200.
अरे यार, RS 200 पे हेलमेट नहीं कौन सा आप पे
RS 200 का हेल्मेट देखो.
नया वाला हेलमेट निकालते नहीं अपन चल.
ये अभी फिलहाल जरा सा क्वालिटी लो है, एडजस्टमेंट.
नहीं नहीं, नया हेलमेट है अपने पास.
नहीं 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 है भाई लोग, नहीं है.
उस पे गोप्रो लगाने का अभी गोप्रो.
सब मेरा अपना चाहिए.
ऐसा काय गोप्रो येणार नाही भाई, काय विषय नाही, जाऊ दे.
गोप्रो लगा के मोटर चालू करना है भाई.
मी हे शब्द मी गेले एक वर्षापासून ऐकतो. गोप्रो लावेन मस्तपैकी ब्लॉगिंग करीन. देखा भाई, अपने केस इकडे तिकडे करते.
और यूट्यूबर का सपना 2017 से देख रहे हैं हम.
हाँ, यूट्यूबर का 17 से देख रहे सपना.
मुंबई का
और सपना सपना ही रह गया
सपना नहीं, सपना होगा हकीकत, जरूर हकीकत से होगा.
भाई.
अभी फ्लैश चालू है, आप ही गोरे दिखेंगे.
थोड़े थोड़ी देखेंगे मुंह का, वो क्या करेगा अभी. अरे वो जोमेटो बॉय लगेगा मैं.
मैं गणपति बाप्पा को ऐसा करके दिखा रहा हूँ भाई.
सुख करता तू दुख हरता.
हो गया हो.
भाई मेरे को सच बोलो ना, पिज्जा बर्गर खाने का मन कर रहा है.
हाँ चलो जाते स्पॉन्सर.
चलो भाई, पिज्जा बर्गर खाने का मन हो रहा है अपने शशांक भाई का, तो शशांक भाई आज खिलाएगा.
अंकिता स्पॉन्सर करने वाली है.
ये स्पॉन्सर करते हैं.
पिज्जा खाने का भाई को.
चलो चलो चल, प्रशांत भी बोला चलो चलो अभी चलो अभी जाते.
वेज वेज अभी अभी बर्थडे का पार्टी ठीक है, वो बाद में देना.
फायनली आपण आता पोहोचलो बँड्राला, आपल्या भाऊच्या घरी, प्रशांतच्या घराच्या खाली. आता जाऊ वरती आणि पाया पडूया मस्तपैकी आणि मग रिलॅक्स होऊया जरासा, घरी रिलॅक्स होऊया.
फोन खराब हो रहा है लेकिन ब्लॉगिंग करने का छोड़ा नहीं भाई ने.
मग भाई, ब्लॉगिंग नहीं कभी छोड़ने का भाई. We are YouTuber, we are creators.
phenyl में मोबाइल गिराया था.
साला खुद का फोन खराब हो गया है, पानी में गिर गया है, तो ये किसके फोन से ब्लॉग करेगा मालूम?
पानी नहीं, पिनेल में, पिनेल पिनेल.
Penal में, पिनेल में भाई, पिनेल में आए रे.
तेरा फोन है क्या?
पप्पा पप्पा बोलते दादाच आहे. चलो भाई ऊपर. Boys and girls, ladies and gentleman, चलो लिफ्ट के अंदर.
Please close the door.
दरवाजा खुला मत रखो.
Lift boy, लिफ्ट बॉय, 3 बटन दबा.
Leave boy,
lift boy हमारा, लिफ्ट बॉय, ड्राइवर बॉय सब यही है.
Lift boy
दोस्त की कदर करो लोग,
देखा, दोस्त की कदर करो. कदर तो की, 3 बटन तो दबा रहे तो.
जो तुम लोगों को पिकअप और ड्रॉप करने आता है उसकी कदर करो.
देखा देखा, ड्राइवर जैसे ही काम.
देखा, ऐसा जाता रहा है, ऐसे हो गए दोस्त.
कदर करो बोला मैं.
ड्राइवर जैसे ही काम. Lift boy open the door.
ऐसा ऐसा नहीं हो.
Lift boy open the door.
वो बोल रहा है, बोल
Oh lift boy, lift boy please close the door.
भगवान शशांक को इतने सारे डायमंड दे कि मेरी भी झोली भर जाए.
क्या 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 डायन, क्या डायन दे क्या?
वो बापा को समझ गया हम लोग का क्या बोलने का फीलिंग था. सो फायनली मित्रांनो, तिथून मस्तपैकी खाऊन घेऊन आम्ही निघालो पाया पडून घरी. आणि घरी जाता आता आणि आज बोललेलो की आज 1.5 दिवसाचे गणपतीचे म्हणजे बाप्पाचे पाया पडून जाणार होतो मित्रांच्या घरी, बट एकच मित्राच्या घरी गेलेलो, दुसऱ्या घरी मित्राच्या घरी आता चाललोय, ऑन the vetch आहे घरी. बाकीचे काय असतील ना 1.5 दिवसाचे, उद्या सकाळी करू आपल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा डे 1चा ब्लॉग हाच असणार आहे. प्रत्येक मुलाच्या आयुष्यामध्ये 3 स्वप्न असतात. पहिला, स्वतःच्या पैशांवरती फोन घेणं, दुसरा बाईक आणि तिसरा घर. आज मी स्वतःला चॅलेंज करून फोन घेतोय. तर फायनली आपण पोहोचलेलो आहे आता भाऊच्या घरी. हे आहे आपला पप्प्या भाई बाहेर उभा होता.
आयफोन
नाही, आपला नाही भाई, इकडे आहे काय घर चुकलो आपण. फायनली आलेलो आता शशांकच्या घरी.
समोर जातोय मोबाईल घेऊन.
समोर गेलेला. कोणाचा आयफोन आणतो?
हो खुशी ओळखला का मला?
गावात
ओळखला का मला?
मला वाटलेला
अरे केस का वाढवले?
केस असेच वाढवते असतात. पाया पडूया मस्तपैकी आणि मग आरामात आपण निघूया.
काल याला विचारला घेणार आहे, बोलतो नाही घेणार आहे.
माझा नाही भैया आयफोन, मित्राकडनं घेतलाय.
मग दाखव जरा. डिटेल्स बघ.
चला नॅचरल कलर आता फायनली. आता इथून निघूया आपण. पाया पडलो मस्तपैकी, बाप्पाचे दर्शन घेतलेले आहेत. आता जाऊ यशच्या घरी. हा सेकंड दिवस आहे आणि आता फोन चेंज झालेला आहे. तुम्हाला क्वालिटी दिसत असेल आता, आयफोनची क्वालिटी आहे. आणि हिने अजून मला ओळखलेच नाही कोण आहे मी. त्यावेळी छोटी आहे ना, समजून घे. आता आता ओळखल.
दादा व्हिडिओ बनवतो.
ब्लॉगर माहित नाही,
ब्लॉगर आहे माहित नाही मी.
युट्यूब चॅनल आहे.
भाई इज्जत जा रही है, चलेगा पर बच्चे लोग कैसे जा रहे हैं ना. चला जाऊ आता.
चला काकी, बाय बाय.
चला बाकी येतो. पाय पडू दे, पाय पडत असतात
आगे
अजून केस वाढवू नको तू, काप केस पहिले.
केस कापायला रिक्वायरमेंट चालू आहे.
फोटो काय काढतो? हे सर्व दिसेल.
फोटो नाही, केस कापाची रिक्वायरमेंट चालू आहे. तुम्ही बोला मला काय करू, केस चांगली आहेत की नाही सांगा जरा.
लाईक झाले ना केस कापायचे. किती लाईक टार्गेट, लाईकचा टार्गेट हा किती किती?
किती? हा टार्गेट, लाईक टार्गेट सांगा किती हे, किती लाईक टार्गेट? एक्सपेक्टेशन तर नाही तरी पण 1K like झालं तर केस आपण कापूया short.
1K, 1K like. 1K नाही, 1K जास्त आहे तुला.
जाणार पण नाही 1K.
करा करा आता करा.
चला करा 1K करा.
आता मी पण शेअर करेन आता मी.
हा आता 1K करा, बघूया. 1K झाल्यानंतर केस काढीन, नक्कीच काढीन. पूर्ण नाही पण अर्धे. डिमांड आहे तुझी, काय डिमांड आहे?
मोदक चाहिए.
चला आता जाऊ यशच्या घरी आपण. तिकडे पण जरासा मॉल बघूया कसा आहे, त्यांची रिएक्शन बघूया. ते पण डायरेक्ट शॉक होतील, भाईने आयफोन कसा घेतला अचानक मध्ये, अचानक मध्ये आयफोन घेतला, कोणाला माहित नाही आयफोन घेतलाय.
दरवर्षी पहिला मागतो तो मित्रांना बुद्धी दिला, बाकी काय नको ते अजून नाही दिले. यावर्षी तरी दे.
फायनली आता यशच्या घरी आलेलो आपण आणि आता इथं पाया पडूया मस्त बाप्पाच्या.
आणि परत.
आणि इथं बहीण काम करते दिशा इथं, आणि तो भाई घायघामध्ये गेला कुठेतरी. त्याला ऍक्च्युली द्यायची होती शॉक आणि खुश खबर, बट तो थांबलाच नाही, त्याला नंतर समजेल. पण पाया पडूया आपण.
सो मित्रांनो, आता आपण मयंकच्या घरी आलेलो आहे. एक घर वाढला अजून एक. रस्त्यात येता येता भाऊ आपला मयंक लय टायमानंतर भेटले.
करणार नाही.
बॉडी बिडी मस्त झाले, जिमला जाते. फक्त आमची बॉडी सध्या उतरले, ह्याची पण नाही नाही पण जाते जिमला जाते डेली.
आता बॉडी नाही दिसत नाही, नाही बॉडी दिसत नाही.
आमची सध्या जिम बंद आहे.
डेडिकेशन. तुला जो आवडतो तो घे.
आमची सध्या रिटर्न चालू आहे. सो आता तो पाय पडे मस्त की बाप्पाची आणि मग निघू घरी.
लावलेत लावलेत सर्व लावलेत.
मला खायला पाहिजे फक्त बस,
ए, थोडा अर्धा अर्धा. तुला जो आवडतो तो घे.
जास्त नको रे, रोज खायचंच आहे.
जो
बॅक टू होम. आणि हे लोक लय थांबलेले माझ्यासाठी, संकेत आणि एक जण गेलाय तो हॉस्पिटलला करणला बघायला. यश त्याला माहित नाही अजून, तो उद्या जर मी भेटीन आरामात. तर आता त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करू, मस्तपैकी फोटो बिटो काढू आणि चिल करू जरासं आणि यांना सोडायला जाऊ. आणि हे दोघी तर संगतच आहे मगासपासून.
आणि आजचा दिवस तिसरा, गणपती बाप्पा मोरया. सो 2 दिवस कसे गेले समजला नाही आणि आता पुढचे राहिलेत फक्त 3 दिवस. म्हणजे आमचा घरचा बाप्पा असतो ना तो 5 दिवसाचा आहे यंदाचं वर्ष. सो आता हे 3 दिवस कसे जातील काय माहीत नाही. आणि आज आहे ना, आज गवर बसणार आहे तो मित्राच्या घरी, म्हणजे दादाचा मित्र आणि माझा मित्र तोच आहे, विनय मोरेच्या घरी आणि चिन्मयच्या इथं 2 ठिकाण मला माहिती आहे, तिथं गवर येणार आहे. सो आजचा व्लॉग ही मजा असणार आहे. आणि गेले 2 दिवसाचे व्लॉग जरासे क्वालिटी तुम्हाला डल दिसली असेल, आत्ताचे व्लॉग्स असतील ना ते तुम्हाला बाप आणि भारी क्वालिटी असणार आहे, कारण की आपण आता शूट करतोय iPhone 14 Pro Maxवर ना. <laughs> सो आता एडिट करायचा होता पार्ट, तो एडिट करीन आता आणि खाली जाईन आणि मग आरती करू. आणि दिवसभरचं शेड्यूल काय आहे ते तुम्हाला सांगतो थोड्या टायमामध्ये.
हो सण वरसाचा गौरी गणपती, येथे येईल आनंदाला भरती. साडी चोली नवी हो, साडी चोली नवी नेसून मिरवायला गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला.
उठा उठा चंद्राबाई आरत्या करा, बाई आरत्या करा. उठा उठा चंद्राबाई आरत्या करा.
आता निघूया आपण यांच्यासोबतच डायरेक्ट दुसऱ्या इथं वाजवायला, म्हणजे विनयच्या इथं. आता चिन्मयच्या इथं होतो आम्ही, तर आता विनयच्या इथं जायचं आहे.
कसा वाटला तुम्हाला?
कसा वाटला?
नक्की सांगा मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आमच्या चॅनलला. आणि तुम्हाला असा हवा असेल तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
नक्की कॉन्टॅक्ट करा.
फक्त चार माणसं असतात आमच्याकडे, त्याच्यावरती नाही.
ही चार माणसं.
हो सण वर्षाचा हा गौरी गणपती, येथे येईल आनंदाला भरती. साडी चोली नवी हो, साडी चोली नवी नेसून मिरवायला गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला.
खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, मिरची ग जाशील कैसी तू, खुर्ची का मिरची, मिरची ग जाशील कैसी तू, आता खेळ खेळता खेळता.
गौरीचा उपास दिलाय यो दादा चिंबोऱ्यांना झेलाय, गौरीचा उपास दिलाय यो दादा तेरड्याला झेलाय, गौरीचा मांडव घातलाय यो दादा कमलाला गेलाय. आईलाय गो गौरीचा काका, आईलाय गो गौरीचा काका, आईलाय गो गौरीचा काका, पोरींदो चिंबोऱ्या ढाका, आईलाय गो गौरीचा काका, पोरींदो चिंबोऱ्या ढाका.
निघाला सारावण स्वर्गाई भादवा निघाला. तुम्ही पण बोलायचा. भादव्या निघाला बंधवाले न्यायाला, भादव्या निघाला बंधवाले न्यायाला, बंधवाले न्यायाला, मला रजा द्या जायाला, बंधवाले न्यायाला, रजा द्या जायाला.
हा घर असाच भरू दे, असा सर्व पोरापारांशी, सर्व मुलामुलांशी
असं बोलल्याशिवाय
रस्त्यात भेटली, मोठे पोरीची काळजी करत होतीस ना, बारके पोरीची काळजी आता घे तुझ्या पोराकडं. तुझ्या दोन्ही भानशीचा तुला मान तिला त्याला दिलेला आहे आणि तो सुखरूप आणणार आहे असं त्याने वचन दिलेलं आहे मला. आता माऊली, तुम्हाला याच्यातनं मुक्त कर ग माऊली, मुक्त कर. द्या पाणी आणा, तांब्या भरून पाणी.
सो मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे पाय बिया पडून आणि तिथं खूप थकलो, लिटरली खूप थकलो. दोन का 3 तास गेले त्याच्यामध्ये. गवर पण आणली, त्यानंतर आरतीला खूप मला वाटतं 1.5 तास जरा आरतीमध्ये पूर्ण पाटण दुकानाने माझी चार्जिंग पण उतरली, म्हणून तर जस्ट घरी आलो. घरची पण आता बाप्पाची आरती घ्यायची आहे. आता ताट रेडी करता आहो. आता ही आरती घेऊ आणि मग आपला ब्लॉगचा म्हणजे आजच्या दिवसाचा ब्लॉग तो आपण रात्री आरामात जेवण घेऊन एंड करू. नाही आपल्याला नाही नाही एंड करायच्या पहिले आपण रिटर्न जायचं आहे विनयकडे. विनयने बोलवलं जेवायला घरी म्हणून आणि इथं पण नाईट बहुतेक आज झाली तर होईल, बघू का अजून माहीत नाही. बट आता आरतीचा टाईम झालेला, आता आरती घेऊया. ताट रेडी करता हो. मम्मी आतमध्ये आणि दादा पण येतो, ऑन the way आहे. तो आता आरती घेऊया फटाफट आणि मग निघू विनयकडे. दयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची, घंटी झलके माला मुक्ता जालाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना श्रावण मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकरचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम ते शरा, हिर जडिक मुक्तर शोभतो बरा, रुंजन पाय चरणी गागुरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माला श्रावण मात्रे माला कामना पूर्ती. जय देव जय देव.
ते.